आपण ऐकणार आहोत. शब्दांचे सामर्थ्य महान आहे, शब्दांचे सामर्थ्य महान आहे आणि वक्त्यामध्ये शब्दांची खाण आहे आणि वक्त्यामध्ये शब्दांची खाण आहे. मैत्रिणींनो, नंदूभाऊकडे जरा लक्ष देऊन ऐकाल तर भाऊंना शब्दांचं शब्दांना.
महाराज आणि श्री संत साधू महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि या ठिकाणी आषाढी वारी झाली आत्ताच, पांडुरंग आणि रुक्मिणीच्या चरणी नतमस्तक होतो. आदरणीय व्यासपीठ महाराष्ट्र आर्य वैश्य महिला महासभेच्या अध्यक्षा माधुरीताई कोले, कार्याध्यक्ष सुलभाताई वट्टमवार, या उदगीर तालुक्याचे अध्यक्ष झालेल्या पंडिल वार्ताई, माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणारे महाराष्ट्राचे संघटन प्रमुख प्रदीपजी कोकडवार, या लातूर जिल्ह्याचे कोषाध्यक्ष श्यामजी मलगे, महाराष्ट्र आर्य वैश्य महासभेचे सहकोषाध्यक्ष गजाननजी शुक्रवार, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व व्यासपीठावरील राधिका असेल, सेक्रेटरी, कोषाध्यक्ष आणि या ठिकाणी उपस्थित असलेली बंधू आणि भगिनींनो, एक सोडून त्यासोबत माझी पत्नी राजश्री गादेवार आणि या उदगीर शहरामध्ये माझं नातं खूप आहे. माझ्या बऱ्याच बहिणी या ठिकाणी बसल्या. मी आता एका बहिणीला फोन करून घेतला, पण बाकीच्यांना बोलवलं नाही. ते काय आता तो तुमचा विषय आहे. आणि आज खरं जर पाहिलं तर एका गोष्टीची जाणीव झाली की या टीमनं या उदगीर शहराचा उजाळा आमच्या लहानपणीचा करून दिला. म्हणजे लहानपणी आमच्या शाळेची सहल उदगीरच्या किल्ल्याला यायची आणि आम्हाला वाटायचे की उदगीरचा किल्ला बघायला कधी जायचं. दोन गोष्टी होत्या, वायगाव पाटीला साखर कारखाना एकदा बघायला यायचा आणि उदगीरचा किल्ला एक बघायला यायचा. आणि त्या गोष्टीची जाणीव आम्हाला आज चाळीस वर्षापूर्वीची आज या ठिकाणी आम्हाला परत झाली. त्यांनी सन्मान चिन्हामधून या उदगीरचा किल्ला या ठिकाणी आम्हाला दिला. म्हणजे आम्ही खरोखरच आमच्या भाग्यवान आहोत की शाळेमध्ये जी गोष्ट घडत होती ते आज तुम्ही आम्हाला अंमलात या ठिकाणी आणून दाखवले. खरं जर पाहिलं, महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा एकोणीसशे ब्याऐंशी ला स्थापन झाली आणि एकोणीसशे ब्याऐंशी पासून महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेचं हेड ऑफिस हे नांदेड आहे. नांदेडमध्ये असताना अनेक अध्यक्षांनी आपापल्या परीनं काम केलेलं आहे. ज्या वेळेला दोन हजार दहा साली मी अध्यक्ष झालो, माझ्या मनामध्ये एकच संकल्पना होती की सुभाष शेट्टींनी महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेची जागा त्या ठिकाणी घेऊन ठेवली होती आणि त्या जागेवर बांधकाम झालं पाहिजे आणि महासभेला काहीतरी उत्पन्न झालं पाहिजे. ह्या उद्देशाने मी पाच सहा वर्ष त्यावर मेहनत करून आपण नांदेड या ठिकाणी वासवी भवन, आपण सगळेजण वासवी भवनला गेला असता, कुणाच्या ना कुणाच्या लग्नाला आपण प्रत्येक जण गेलेले आहात आणि म्हणून त्या ठिकाणी आपण छत्तीस हजार स्क्वेअर फुटाचं वासवी भवन नांदेड सारख्या शहरामध्ये बांधकामाचा संकल्प केला होता आणि ते पूर्ण केलं. त्यासोबत जेव्हा बांधकाम झालं तेव्हा असा विचार केला की महाराष्ट्रामध्ये आपल्या संघटनेची गरज आहे, संघटना अशी मजबूत झाली पाहिजे. आर्यवैश्य कोणती समाजाची संघटना आहे, प्रत्येक गाव गाव परत आपली संघटना झाली पाहिजे. प्रत्येक गावामध्ये आर्यवैश्य समाज आहे, आर्यवैश्य समाज तुमची संघटना असल्याशिवाय एवढं मंगल कार्यालय या ठिकाणी उभं राहिलं नाहीये. पण या संघटनेला एक संघटना कंटिन्यू राहण्यासाठी म्हणून एक संघटना महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा महाराष्ट्रामध्ये ब्याऐंशी ला स्थापन झाली. त्यानंतर प्रत्येक महासभेचे सभासद प्रत्येक गावातून त्या त्या अध्यक्षाच्या परीनं सभासद केले गेले. पण संघटना अशा महासभेच्या संघटनात्मक काम कधीही झालं नव्हतं. ते या गेल्या सहा ते सात वर्षामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुलभाताई असतील, माधुरीताई असतील, महिलांचं संघटन आणि पुरुषांचं संघटन आपण अठरा जिल्ह्यामध्ये अठरा जिल्ह्यामध्ये महिलांची स्थापना झालेली आहे. आम्ही आता तालुका करतोय आणि अठरा जिल्ह्यामध्ये महिलांची कार्यकारिणी आहे, पुरुषांची कार्यकारिणी आहे. आता एक दोन तीन जिल्हे राहिले की सातारा असेल, सांगली असेल, काही कमी समाज आहे त्या ठिकाणी सुद्धा आम्ही करणार आहोत की सगळ्यांना एका छताखाली आणण्याचं काम हे महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा करते. सगळ्यांना वाटत असेल की बुवा हे का करायचं, कशासाठी करायचंय, की आपला समाज हा सगळ्यात श्रीमंत नाही आणि सगळ्यात गरीब नाही, आणि म्हणून समाजाला न्याय देण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून झालं पाहिजे. आम्ही आज या ठिकाणी चार गिरण्या बंद करता मला फोन आला की बाबा आम्ही दोन गिरण्या आम्ही देतो, दोन गिरण्या तुम्ही द्या. आम्ही दिल्या दोन गिरण्या. म्हणजे महासभा त्या जिल्ह्याला का जबाबदारी देते की त्या जिल्ह्यामधलं काही ना काही कॉन्ट्रीब्युशन पाहिजे, की त्यांना पण वाटलं पाहिजे की आपण आपल्या जिल्ह्यातून आपल्या समाजासाठी आपण काहीतरी करतोय. आणि म्हणून आपण त्या जिल्ह्याचे अर्धे पैसे आणि आमचे अर्धे पैसे महासभेचे देऊन आम्ही हे काम करतोय. आणि हे कशाच्या जोरावर आम्ही करतोय? आज महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेला वर्षाला पंचावन्न लाख रुपयाचं उत्पन्न आहे. आणि हे पंचावन्न लाख रुपयाचं जे उत्पन्न आहे ते फक्त समाजाच्या खर कामासाठी देण्यासाठी आहे. समाजाचे गुणवंत विद्यार्थी घडवायचे असतील, कुण्या मुलाला शिक्षणाला द्यायचे असतील, गरीब महिलांना, एखादी विधवा महिला असेल, एखादी गरीब घर असेल, एखादी झोपडपट्टीत सुद्धा राहणारा आपला समाज आहे, आम्ही पाहिलाय. आणि अशा समाज बांधवाला त्यांची उपजीविका भागवण्यासाठी हे महासभेनं निर्णय घेतलेला आहे. आपण शिक्षणासाठी पैसे देतो. काशी अन्नसत्रमच्या माध्यमातून आपण आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये तीन कोटी रुपये आपण आपल्या समाजाच्या गुणवंत विद्यार्थ्याला महाराष्ट्रामध्ये आपण दिलेले, बिनव्याजी देतो. ताई, आपण आज एक लाख रुपये दिला, खरा आनंद आहे, पण ते एक लाख रुपये दिल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना आपण पैसे देतो त्यांच्याकडनं परतच्या बोलीवर पैसे द्यायचे. कारण ते जर डॉक्टर झाले तर त्यांना पन्नास हजार रुपयाची काय आहे, ते पन्नास नाही जास्त. पेजमध्ये आपण जर पाहिलं की महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्याचे आमच्या अंजलीताई अध्यक्ष आहेत. मग त्यांनी त्यांचं नाव, त्यांच्या टीमचं नाव त्या पुस्तकात येणार आहे, त्या वेबसाईटवर येणार आहे. आम्ही पुस्तक देणार नाही, त्या वेबसाईटवर येणार आहे. आपल्याला जर कुणाची मदत लागत असेल तर आपण ती वेबसाईट जर मोबाईलवर सुद्धा ओपन केली तर एखाद्याची जर मदत घेतली तर आपल्याला ताबडतोब मदत मिळू शकते. एक उदाहरण तुम्हाला सांगतो की मी मागच्या वर्षी नर्मदा परिक्रमा केली. नर्मदा परिक्रमा करत असताना मी सुमित्रा महाजनचे पी ए इंदोरला आहे, मी त्यांच्या परवा चोरी झाली कवठ्याला. कवठा गाव आहे, कवठा नांदेड शहरातला कवठा नाही, कवठा म्हणून गाव आहे मुखेडजवळ. त्या ठिकाणी चोरी झाली. आमच्या प्रदीप कोकडवारच्या माध्यमातून महासभा त्या ठिकाणी गेली. महासभा त्या ठिकाणी गेल्यानंतर चोवीस तासामध्ये त्या चोराला पकडण्याचं काम त्या एस पी साहेबांनी केलं. किनवटला प्रकरण घडलं. अनेक ठिकाणी असे प्रकरण घडल्यानंतर आपली महासभा त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर आपल्या समाजाला मदत होते. आज कुणावर कधी संकट येईल काहीच सांगून येत नसतंय. आणि म्हणून आपलं संघटन जर मजबूत असेल, प्रत्येक जिल्ह्यात असेल, प्रत्येक तालुक्यात असेल. आम्ही आता तालुका तालुका झालं म्हणजे तालुक्याने त्या गाव पातळीला काम करायचं. तुमच्या तालुक्यामध्ये, उदगीर तालुक्यामध्ये जेवढे गावं येतील तेवढ्या गावाला आपला समाज ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी आपल्याला जाऊन भेटी द्यावं लागतील. भेटी देऊन त्यांना पंदिलवार ताईनं त्यांच्या कार्यक्रमाची लिस्ट वाचली, अतिशय त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. उदगीर शहरातील महिलांचं अभिनंदन करतो की बऱ्याचशा गोष्टी त्यांनी कार्यक्रमामधून सांगितल्या. प्रभू रामचंद्राचं मंदिर झालं, दीप उत्सव केला तुम्ही, एक हजार दिवे लावले, आनंदाची गोष्ट आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीतून आपण देवाणघेवाण होती. देवाणघेवाण झाल्याशिवाय आपण एकत्र काय माहिती का, फक्त आपल्या स्वतःच्या शहरामध्ये पिंजून काढा आणि सगळ्या महिलांना एकत्र करा. घरात परत महिला ही महासभेची सभासद झालीच पाहिजे. महासभेची फी फक्त अकराशे रुपये, आजीवन सभासद आहे, वन टाइम तुम्हाला अकराशे रुपये. महासभेच्या वतीनं आम्ही तिरुपती या ठिकाणी काशी अन्न सत्रमने आम्हाला दहा वीस करोड रुपयाची जागा आपल्याला विनामूल्य अलॉटमेंट केलेली आहे. विनामूल्य, कसल्याही प्रकारचा एक रुपया न घेता आपल्याला वीस कोटी रुपयाची जागा आपल्याला त्यांनी दिली. आणि त्यावर आपण महाराष्ट्र भवन म्हणून आपण तिरुपती या ठिकाणी आपण महाराष्ट्र भवन म्हणून त्या ठिकाणी आपण बांधकाम करणार आहोत. सुरशेटवारने दहा लाख रुपये मला त्या ठिकाणी दिलेले, अजून कोणी असतील उदगीरचे. तर आपण समाजाच्या हितासाठी त्या ठिकाणी आपण नुसतं भवन बांधून नाहीये की आपण अन्नसत्र चालू करणार आहोत त्या ठिकाणी. कारण आपण जर त्या ठिकाणी तिरुपतीला गेलं तर आपल्याला फक्त भात खायला मिळतो. आमच्या श्रीवारी सन्निधीमध्ये आपण गेलं की तुम्हाला भाताशिवाय काही नाही. आणि संध्याकाळी टिफिन, इडली घ्या, डोसा घ्या, काय असेल ते उपमा. मग आपल्या ठिकाणी आपण दररोज वरण भात भाजी पोळीचं जेवण ठेवायचा आमचा संकल्प आहे की आपल्या येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला ही सुविधा त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. आणि म्हणून आपल्याला मी त्या टी जी व्यंकटेश साहेबांच्या आणि काशी अन्नसत्रमच्या पदाधिकाऱ्यांच्या मागे लागून मी ही जागा घेतली. काही जणांना वाटतं की महासभा काय करते, महासभा तुम्ही आल्याशिवाय तुम्हाला कधीच कळणार नाही. मग तुम्ही आलं पाहिजे आमच्याकडे महासभा काय करते पाहण्यासाठी. आणि घरात बसून जर म्हणलं महासभा काय करते, महासभा काय करते, असं होत नाही. महासभा महासभेच्या परीनं जे करण्याचे प्रयत्न करते, महिला असेल पुरुष असेल, मी महिला आणि पुरुष वेगळे समजत नाही. अध्यक्ष दोन असले तरी वेगळे नाहीत, एकच आहेत. आम्ही त्यांच्याही कार्यक्रमाला जातो, त्यांनी आमच्या कार्यक्रमाला येतात. आपल्याला दोघांचं संघटन हे एकत्र करायचं. दोघांचं संघटन हे फार म्हणजे की एवढी काळाची गरज आहे. आज राजकीय घ्या, राजकीय क्षेत्रात सुद्धा आपलं संघटन मजबूत पाहिजे. राजकीय लोक सुद्धा आज ताकद देत नाही. आज तुम्ही विचार करा, मराठा समाजाचं हे आपल्या समाजाचं झालं पाहिजे. आणि अतिशय सुंदर, नुसतं असं नाही, कमीत कमी शंभर बेडचं एसी सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी झाल्या पाहिजेत असं माझं स्वप्न आहे.
आणि ते आपल्या समाजाला, कारण एखादी हॉस्पिटल करत असताना की आपल्या समाजाला प्राधान्य आपण देऊ शकत नाही, कारण आपल्या समाजावरच एक हॉस्पिटल कुठं चालणार नाहीये, की सगळ्या समाजाला त्या गोष्टीची संधी द्यावी लागते. म्हणून आपण नांदेड शहरामध्ये दीड महिना ते दोन महिने झालं आपण नांदेड शहरामध्ये ओपीडीची सुरुवात केलेली आहे. तर नांदेड शहरामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल की पावणे दोनशे डॉक्टर आपल्या समाजाचे आहेत. पावणे दोनशे म्हणजे आम्ही सुद्धा कधी कल्पना करू शकलो नाहीये. पावणे दोनशे डॉक्टरांना आम्ही एकत्र बोलून त्यांची मिटिंग घेऊन त्यावर आम्ही एक एकवीस लोकांची कमिटी केली. आम्ही आता पूर्ण महाराष्ट्रात करतोय. एकवीस लोकांची कमिटी करून आम्ही नांदेड शहरामध्ये आम्ही ओपीडीची सुरुवात त्या ठिकाणी केलेली आहे. ओपीडी पन्नास रुपये पेशंटला चार्ज करतोय आम्ही त्या ठिकाणी, आणि स्पेशल डॉक्टर असतील तर त्यांच्यासाठी शंभर रुपये. तर आपल्या समाजाच्या पंचवीस डॉक्टरने आपल्या हॉस्पिटलमध्ये विनामूल्य सेवा देण्यासाठी पंचवीस डॉक्टरने दररोज दोन दोन तास, चार चार तास स्वतः वाटून घेतलेले आहेत. ऑर्थोपॅटिक्स असतील, आमचे प्रल्हाद गादेवार असतील, रचिताताई बिडवई असतील, डॉक्टर बिडवई असतील, पुन्हा कत्रुवार असतील, डॉक्टर कत्रुवार आहेत. सगळ्या डॉक्टरनी म्हणजे जे नांदेडमध्ये दिग्गज त्या सगळ्या डॉक्टरनी आम्हाला सेवा देण्याचं जाहीर केलं आणि त्या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे. ते चालू आहे. आणि आपण सुद्धा आपल्या परीना नांदेड शहरामध्ये आपल्या समाजाच्या असणाऱ्या समाजाला, इतर समाजाला आपण आपल्या हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी सांगायला पाहिजे. व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण त्याचा प्रचार केला पाहिजे की जास्तीत जास्त आपल्या हॉस्पिटलमध्ये पेशंट आले पाहिजे. आणि हे सेवा आम्ही त्यातून उत्पन्न घेणार नाही. महासभेला दोन लाख रुपये महिना खर्च आहे. आत्ता आम्ही एम डी डॉक्टर ठेवले. एम डी डॉक्टरची आज त्या ठिकाणी नव्वद हजार रुपये आम्ही फी देतोय. दुसरे एक डॉक्टर ठेवले त्यांना तीस हजार रुपये देतोय. काही स्टाफ ठेवला आहे तर पन्नास रुपये आपण चार्ज केले म्हणून रोज पन्नास पेशंट झाले तर पंचवीसशे रुपये आले तर आपल्याला एवढा महिन्याला पैसे येऊ शकत नाही. एक सेवा करायची की आपले पैसे गेले तरी चालतील, पण सेवा करायची म्हणून आपण त्या ठिकाणी आपण सेवा करण्यासाठी त्या ठिकाणी करत आहोत. बालाजीचं सेवा पुस्तक कुठं आहे?